ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित कर्मयोगी आबासाहेब साता समुद्रापार आता कान्समध्ये. अनेक पुरस्कारांनी कर्मयोगी आबासाहेब मराठी चित्रपटसृष्टीत आघाडीवर. अत्यंत अभिमानास्पद बातमी. देश विदेशातील प्रतिष्ठित पुरस्कारांची शतपटीने छाप उमटवणारा आपला मराठी चित्रपट कर्मयोगी आबासाहेब आता जगप्रसिद्ध कान्स फिल्म फेस्टिवलच्या मार्शे दु फिल्म मार्केटमध्ये आपल्या उपस्थितीची नोंद करीत आहेत. या गौरव हा गौरव केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अभिमानास्पद आहे. कर्मयोगी आबासाहेब या आधीच तीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित झाला असून आता त्याची दखल जागतिक स्तरावर घेतली जात आहे. या गौरवामुळे पूर्ण टीम स्वतःला भाग्यवान व प्रेरित मानत आहे. मायाक्का माऊली film production, Mumbai creation entertainment, Reliance entertainment, निर्माते बाळासाहेब महादेव एरंडे व मारुती तुळशीराम बनकर यांच्या निर्मितीत तयार झालेल्या या चित्रपटात सुप्रसिद्ध कलाकारांसह नवोदित कलावंतांनी देखील अत्यंत परिणामकारक अभिनय सादर केला आहे. अनिकेत विश्वासराव, हार्दिक जोशी, विजय पाटकर, प्रदीप वेलणकर, देविका दप्तरदार, पृथ्वीक प्रताप, अरबाज शेख, वृंदा बाळ, अली शेख, अमजद खान शेख, सफर शेख, सुरेश विश्वकर्मा, महादेव शिरोळकर यांची प्रमुख भूमिका आणि प्रभावी अभिनय प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटवत आहे. चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक अल्ताफ शेख यांनी आपल्या लेखणीच्या ताकदीने आणि सादरीकरणाच्या शैलीने आबासाहेब यांचा जीवन प्रवास अगदी जिवंत आणि अंतःकरणाला भिडणारा उभा केला आहे. चित्रपटाच्या कान्समधील निवडीबद्दल टीमने आनंद व्यक्त करत आमच्या कलाकृतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. या आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रवासात Cannes festival market coordinator Brijesh Gurnani यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन अत्यंत मोलाचे ठरले, याचीही संपूर्ण टीमने नमूद केली आहे. कर्मयोगी आबासाहेब यांची ही जागतिक झेप मराठी चित्रपट सृष्टीसाठी एक नवे दालन उघडणारी ठरणार आहे, यात शंका नाही. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.